नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतोय structure of modern periodic table. आता हे स्ट्रक्चर पाहायच्या अगोदर आपण काय काय पाहिलं तर आपण ॲटॉमिक नंबर पाहिला. ॲटॉमिक नंबरनुसार हा Periodic Table arrange झालेला आहे. दुसरं पाहिलं की इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनला इम्पॉर्टन्स दिलं, म्हणजे पहिल्या सेलमध्ये किती इलेक्ट्रॉन, दुसऱ्या सेलमध्ये किती इलेक्ट्रॉन, ज्यांच्या आउटरमोस्ट सेलला सेम इलेक्ट्रॉन असतील ते एका ग्रुपमध्ये येतील. अशा प्रकारची याची काय केलेली आहे, रचना केलेली आहे. शिवाय काय गोष्टी विचारात घेतल्या तर फिजिकल प्रॉपर्टी आणि केमिकल प्रॉपर्टी या विचारात घेऊन हा मॉडर्न Periodic Table तयार केला आहे. या मॉडर्न Periodic Tableमध्ये तुम्ही पाहू शकता
ओळी आहेत यांना आपण काय म्हणतो, पिरियड असं म्हणतो. असे किती पिरियड आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात पिरियड आढळतात आपल्याला. तर ज्या उभे कॉलम आहेत या उभे कॉलमला आपण काय म्हणतो, ग्रुप असं म्हणतो. तर टोटल किती ग्रुप आहेत? अठरा ग्रुप आहेत. ओके, या अठरा ग्रुपमध्ये बघा ग्रुप आणि कॉलम यांचा मिळून एक ब्लॉक तयार झालेला आहे. हा जो ब्लॉक आहे असे किती ब्लॉक आहेत तर एकशे अठरा ब्लॉक आहेत आणि प्रत्येक ब्लॉकमध्ये स्वतंत्र असा एलिमेंट आहे हे आपल्याला दिसत आहे. शिवाय प्रत्येक ब्लॉकच्या वरती आपल्याला काय दिलेलं आहे, त्याचा ॲटॉमिक नंबर दिलेला आहे. बघा जसं आपण इथं पाहू शकतो हायड्रोजनच्या वरती किती दिलेला आहे, एक दिलेला आहे. तर असे एलिमेंट काय केलेले आहेत या Periodic Tableमध्ये दाखवलेले आहेत. शिवाय आपण जर पाहायला गेलं तर पहिला ग्रुप आणि सेकंड ग्रुप यांचा मिळून मिळून एस ब्लॉक तयार होतो. हा जो ब्लॉक दिसतोय ना आपल्याला, हा जो पहिला, त्याला आपण काय म्हणू शकतो, एस ब्लॉक एलिमेंट असं म्हणतो. हा जो पहिला ग्रुप आहे त्याला आपण एस ब्लॉक असं एलिमेंट असं म्हणतो. तर हा जो थर्टीन पासून तो एटीन पर्यंत दिसतोय ह्याला आपण म्हणणार पी ब्लॉक एलिमेंट. हे जे दिसत आहेत आपल्याला हे आहेत पी पी ब्लॉक एलिमेंट. तर थ्री पासून ट्वेल्व पर्यंत जो दिसत आहे तो आपला आहे डी ब्लॉक एलिमेंट. ओके, हा जो आहेत आपल्याला तर डी ब्लॉक मधले एलिमेंट आहेत आणि जो बॉटमला दिसत आहेत त्यांना आपण म्हणतो एफ ब्लॉक एलिमेंट. शिवाय ह्या एफ ब्लॉक एलिमेंटमध्ये लॅन्थेनाइड आणि ॲक्टिनाइड अशी सिरीज आहे. म्हणजे एफ ब्लॉक एलिमेंट जे आहेत त्यांना आपण काय म्हणतो, लॅन्थेनाइड आणि ॲक्टिनाइड असे म्हणतो. ओके, ते कुठं असतात तर साधारणतः सत्तावन्न पासून ते एकाहत्तर पर्यंत ही लॅन्थेनाइड सिरीज आहे, तर एकोणनव्वद पासून ते एकशे तीन पर्यंत ॲक्टिनाइड सिरीज आहे. जर या Periodic Tableच्या डाव्या बाजूला पाहिलं आपण, समोर पाहिलं, ही डावी बाजू आली, या बाजूला जर पाहिला गेलं तर हे काय दिसतात आपल्याला, मेटल दिसतात. तर आपण उजव्या बाजूला पाहिलं तर काय पाहायला भेटतात आपल्याला, नॉन मेटल. आणि ही जी झिगझॅग लाईन दिसते तिथं आपल्याला काय भेटतात, मेटलॉइड पाहायला भेटतात.